नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल रामसिंह कोल्हे यांनी बुधवारी दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता महाविकास आघाडी कार्यकर्ता मेळावा घेतला. स्थळ अंकुशराव लांडगे सभागृह येथे हा मेळावा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष कैलास कदम, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन अहिर, धनंजय अल्हाट, सुलभाताई उबाळे, मानव कांबळे यांच्या उपस्थितीत वेलफेअर पार्टी ऑफ इंडियातर्फे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना बिनशर्त पाठिंबा देण्यात आला. यावेळी वेलफेअर पार्टीचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष सालारभाई शेख, पुणे जिल्हा अध्यक्ष जावेद सौदागर, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अमिल सैफी, खाजाभाई नदाफ, इब्राहिम शेख, तौसिफ पठाण, सलीद नदाफ, चांदभाई शेख, उस्मानभाई शेख, तय्याब चौधरी, अय्यूब शेख, फजल पटेल, ज्ञानेश्वर माशाळकर, हबीब शेख, समीर शेख, हुसैन शेख, फारुख बागवान, इरफान शेख, इरफान शेख, युवा आघाडी व महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी बिलाल कुरेशी, DNA Marathi, Ahmednagar.